दोन वर्षांनी माझे लग्न ठरले. सुदैवाने त्याच गावात मी राहणार होते. फक्त लग्न दुसऱ्या गावी होते. शाळेतल्या मुलांनी मी जाण्यापूर्वी एक छोटासा समारंभ करून मला भेट दिली. मी जरी नोकरी सोडणार नव्हते तरी त्यांनी समारंभपूर्वक मला केळवण केले. वर्गातला मॉनिटर उभा राहिला आणि ज्यांनी ज्यांनी पैसे दिले त्यांची नावे त्याने वाचली. त्यात अर्थातच प्रीतमचे नाव नव्हते. प्रीतम उठून सावकाश माझ्याजवळ आला आणि त्याने लहानसे पुडके माझ्या हातात ठेवले. मी ते उघडले तर त्यात दोन हैदराबादी खड्यांच्या जुन्या बांगड्या होत्या. त्यातले एक दोन खडे पडलेले होते आणि सोबत एक स्वस्त उग्रवासाची अर्धवट भरलेली अत्तराची बाटली होती. त्या जुन्या बांगड्या बघून सगळेजण हसायला लागले. प्रीतम ओशाळवाणा झाला. मी मुलांना त्याच्यावर चटकन त्या बांगड्या हातात चढवल्या आणि अत्तराची बाटली उघडून मनगटावर अत्तर लावले. वास घेतला आणि हसणाऱ्या एक दोघांना वास घ्यायला सांगितले आणि म्हटले, बघा किती छान सुगंध आहे. धन्यवाद.